नमस्कार मंडळी, हिवाळ्यामध्ये जर आपल्याला असं कोणी छान गरम गरम वाफरतं सूप जर प्यायला दिलं तर काही वेगळीच मजा येते. त्याहीशिवाय म्हणजे आजचं हे जे सूप आहे हे अगदी त्वरित घशाची खवखव कमी करणारं आहे. मस्त असे हे व्हेजिटेबल, त्याशिवाय हेल्दी असं हे सूप आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरची लहान मुलं जी आहे ती भाज्या खायला नकार देतात. अशा वेळी जर तुम्ही त्यांना सर्व भाज्या अशा सूपमधून दिल्या तर ते कधीच नाकारणार नाही. चला तर आता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे लाल, पिवळी आणि हिरवी अशा तीनही शिमला मिरची अगदी बारीक बारीक इथे ऑलरेडी कापून घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये मी इथे हिरवा कांदासुद्धा कापून घेतलेला आहे. आता मी इथे ब्रोकोली कापून घेणार आहे. ब्रोकोली जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे फुलकोबीसुद्धा घेऊ शकता. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं, आपल्याला या सूपसाठी आपण ज्याही भाज्या वापरणार आहोत त्या इथे आपल्याला अगदी बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. ब्रोकोली खूप हेल्दी असते आणि हिवाळ्यामध्ये जनरली सगळीकडे अवेलेबल असते, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे ज्याही भाज्या मिळू शकता सहज अगदी त्या भाज्या तुम्ही इथे वापरायच्या आहेत. आता मी इथे गाजरसुद्धा मस्त अगदी बारीक बारीक इथे कापून घेणार आहे. असं हे हेल्दी vegetable soup तुम्ही जर एकदा बनवलं तर घरचे तुम्हाला रोजच आग्रह करतील, कारण यानिमित्ताने आपल्या पोटात फायबरसुद्धा जातील, आरोग्यासाठी सुद्धा खूप हितकारक असं हे सूप आहे. मी आता इथे गाजरसुद्धा अगदी बारीक कापून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे पत्ताकोबी वापरायची आहे. पत्ताकोबी अगदी इझिली सगळीकडे मिळते, त्यामुळे पत्ताकोबी सगळेजण वापरू शकतात. पत्ताकोबी मी इथे चॉपरमध्ये छान अशी बारीक कापून घेणार आहे. चॉपरमध्ये कापल्यामुळे पत्ताकोबी ही अगदी बारीक आणि एका साईजची कापल्या जाते. पत्ताकोबीसुद्धा कापून इथे रेडी झालेले आहे. एका वाटीमध्ये मी इथे आलंसुद्धा किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे 3 ते 4 मी इथे लसूण पाकळ्यासुद्धा अगदी बारीक बारीक कापून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे एका वाटीमध्ये. आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्याची देठं इथे आपल्याला फेकून द्यायची नाही आहेत, ती देठंसुद्धा आपण इथे वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी पातीच्या कांद्याची देठं वापरलेली आहेत, ब्रोकोली, पत्ताकोबी सगळ्या ज्याही भाज्या घेतल्या होत्या त्याची सर्व इथे देठं घेतलेली आहेत. आता आपल्याला या देठापासून इथे मस्त असा व्हेजिटेबल स्टॉक बनवायचा आहे आणि तेच आपल्या आजच्या सूपचं जे आहे ते खास असं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. आजचं जे आहे हे सूप, या सूपला खरी टेस्ट जी आहे ती या स्टॉकमुळेच येणार आहे. त्यासाठी मी इथे एक भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यात अगदी बारीक कापून घेतलेला थोडा इथे लसूण आणि इथे किसून घेतलेलं मी आलंसुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ज्या रफली इथे भाज्या कापून घेतल्या होत्या थोड्या मोठ्या साईजमध्ये, जी देठं आपण काढून ठेवलेली होती ती कापून घेतलेली देठंसुद्धा मी यात घालून घेतलेली आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जवळपास मी इथे 1 ते 1.5 लिटर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहे, ते म्हणजे मी इथे 3 ते 4 इथे तेजपान टाकून घेतलेले आहेत.
त्यानंतर 3 ते 4 लवंग टाकून घेतलेले आहेत. थोडी मी इथे अख्खी काळी मिरीसुद्धा टाकलेली आहे आणि अगदी पाव चमचा मी इथे दालचिनीची पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे दालचिनीची जर स्टिक असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथे पावडरचा वापर केलेला आहे. आता याला एक उकळी आलेली आहे. छान असं मस्त आपल्याला हे 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. जे आपण सर्व खडे मसाले यात टाकून घेतलेले आहे त्याचे सर्व फ्लेवर्स मस्त अशा या पाण्यामध्ये इथे उतरणार आहेत. आणि आता हे पाणी जेव्हा आपण उकळत असतं किंवा हा स्टॉक जेव्हा बनत असतो तेव्हाच घरामध्ये खूप छान असा सुगंध पसरलेला जातो. खूप छान अशी टेस्ट येते आपल्या सूपला या स्टॉकमुळे. मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. आपला स्टॉक जे आहे ते रेडी झालेला आहे. सगळ्या भाज्या नरम होईपर्यंतच आपल्याला हे इथे उकळू द्यायचं आहे. आता या ज्या भाज्या आहेत या फेकून न देता आपण याचासुद्धा मस्त असा इथे वापर करू शकतो. दुसऱ्या रेसिपी तुम्ही त्यापासून काहीही बनवू शकता. तर आपल्या इथे व्हेजिटेबल स्टॉकसुद्धा रेडी आहे. त्यानंतर दुसऱ्या कढाईमध्ये मी तेल टाकून त्यात 2 ते 3 हिरवी मिरची टाकलेली आहे. तिखटाचं प्रमाण जे आहे ते प्रत्येकाने आपल्या थोडं चवीनुसार ठेवावं. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी किसून घेतलेलं आलं आणि थोडं लसूण घातलेलं आहे. या सूपसाठी आपल्याला आलं आणि लसूण थोडं जास्त वापरायचं आहे. तेच परतून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या अगदी बारीक कापून घेतल्या होत्या त्या भाज्यासुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. इथे भाज्या शिजवताना हाय फ्लेमवर शिजवायच्या आणि यावर झाकण ठेवायचं नाही. त्या म्हणजे काय होईल की भाज्यांचा जो क्रंच आहे तो तिथे टिकून राहील. त्यानंतर मी इथे थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. काळी मिरी पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि जर आवडत असेल आणि किंवा फ्लेवरसाठी मी इथे अगदी थोडं बटरचा एक तुकडा टाकलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपण जो व्हेजिटेबल स्टॉक बनवून घेतला होता तो सुद्धा मी पूर्णपणे टाकून घेणार आहे. बघा मस्त असं आपलं सूप इथे तयार झालेलं आहे. अजून तयार व्हायचं आहे. आता सूपला थोडं इथे दाटसरपणा यावा किंवा हॉटेलमध्ये जसं सूप मिळतं तसं टेक्स्चर यावं यासाठी मी इथे 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यात थोडं थंड पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही जी स्लरी आपण बनवून घेतलेली आहे कॉर्नफ्लोअरची ती आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या सूपची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट येईल. आणि याला 10 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे छान. थोडा मी ते चवीसाठी लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपलं असं काय आंबट गोड अशा चवीचं हे सूप आहे. त्यानंतर मी हिरवा कांदा जो कापून घेतला होता तो सुद्धा वरून गार्निश करून घेतलेला आहे. हिरवा कांदा जो आहे आपल्याला तो शेवटीच घालायचा आहे, छान असा फ्लेवर येतो. आणि नंतर मी इथे अगदी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. हे बघा आपलं मस्त असं अतिशय भन्नाट अशा चवीचं vegetable soup तयार आहे. आता आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाही. घरच्या घरीसुद्धा आपण हॉटेलसारख्या डिशेस अगदी सहज बनवू शकतो आणि तेही कुठले वेगळे अतिरिक्त असे पदार्थ न वापरता. चला आता आपण सर्व करून घेऊया.
मस्त असं हे सूप तयार झालेलं आहे. लहान मुलं, मोठी, घरातील प्रौढ व्यक्तीसुद्धा अगदी आवडीने पितील, शिवाय हेल्दीसुद्धा आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मस्त असं हे सूप तयार आहे. चला तर मग भेटूया अशाच मस्त अशा एका नवीन रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.